नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी ते मोठं शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मात्र यावेळी कोणताही मोठा नेता त्यांच्यासोबत उपस्थित राहणार नाही अशी माहिती मिळते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी संभाजीनगरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. अर्ज भरण्यासाठी काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अनेक दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. सांगलीमध्ये आज काँग्रेसचा मेळावा पार पडणार आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. सकाळी 11 वाजता सांगलीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहात मेळावा होणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आज प्रकाशित होणार आहे. या जाहीरनाम्यामध्ये पवारांच्या कार्यावर भर देण्यात आलाय. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात येईल आणि त्यानंतर शरद पवारांची पत्रकार परिषद होईल. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं दौंड तालुक्यात अजित पवार आणि राहुल कुल एकाच मंचावर येणार आहेत. अनेक वर्षांपासून भाजपविरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष असलेल्या तालुक्यात दोन नेते पहिल्यांदाच एकत्र येणार आहेत. यावेळी अजित पवार हे भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचं दौंड तालुक्यामध्ये अनोखं स्वागत करण्यात आलं. लिंगाळी ग्रामस्थांनी रिमझिम पावसात बैलगाडीतून त्यांची मिरवणूक काढली. दरम्यान सुनेत्रा पवारांनी दौंड तालुक्यातल्या विविध गावांमध्ये जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 एप्रिलला धाराशिवमध्ये प्रचार सभा घेणार आहेत. महायुतीचा उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी धाराशिव शहरामध्ये सभा होणार आहे आणि ही देशातली सर्वात मोठी रेकॉर्ड ब्रेक सभा असेल असा दावा उमेदवार अर्चना पाटील यांचे चिरंजीव मल्हार पाटील यांनी केला. काँग्रेस नेते राहुल गांधी लातूरहून रवाना झाले. सोलापूरची सभा आटोपल्यानंतर काल रात्री राहुल गांधी अचानक लातूरमध्ये दाखल झाले. त्यानंतर लातूरमध्ये त्यांनी मुक्काम केला. लातूरचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी ते लातूरमध्ये रोड शो करणार अशी कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. मात्र त्यांचा रोड शो आणि इतर कार्यक्रम रद्द करण्यात आले. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि अमित देशमुखांमध्ये गुप्त बैठक झाली. मराठवाड्यातल्या मविआची सद्यस्थिती काय आहे, अधिकाधिक जागा कशा निवडून येतील यासंदर्भात राहुल गांधींनी आढावा घेतल्याचं कळतंय. राहुल गांधींची काल सोलापूरमध्ये सभा होती आणि त्यानंतर लातूरमधून रात्री विमान उड्डाणाची सोय नसल्यामुळे लातूरमध्येच त्यांनी मुक्काम केला. यावेळी अमित देशमुख यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली.
छगन भुजबळ यांना शिरूर लोकसभेतून उमेदवारी देण्याचं शिंदेंच्या डोक्यात होतं, पण त्यांनी नकार दिला असा गौप्यस्फोट अमोल कोल्हेंनी केला. शिवाजीराव आढळराव यांचं ऑल is वेल सारखं सुरू आहे. पराभव दिसत असला तरी डोळे झाकून मी जिंकू शकतो, जिंकू शकतो असं ते म्हणतात.
मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु छगन भुजबळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन.
ऑल is वेल सारखी ही स्थिती त्यांची झाली अशी टीका कोल्हेंनी आढळरावांवर केली. महायुतीमध्ये दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा हा अजूनही सुटलेला नाहीये आणि या जागेसंदर्भात आज पुन्हा मॅरेथॉन बैठक होणार आहे. लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. आज संध्याकाळी 5 वाजता शिवडीमध्ये बैठक होणार आहे. तोडगा निघणार का याकडे लक्ष लागलंय. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात पुन्हा एकदा पूनम महाजन सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. भावी खासदार असा मजकूर छापलेली त्यांची पोस्टर्स सोशल मीडियावर व्हायरल होतात. या मतदारसंघामध्ये महायुतीनं अजून उमेदवार दिलेला नाही, तर महाजन यांचा पत्ता कट करून या ठिकाणी नवा उमेदवार दिला जाणार असल्याची चर्चा आहे. या पोस्टरमुळे चर्चा सुरू झाली आहे. कल्याणच्या मविआच्या उमेदवार वैशाली दरेकर या काँग्रेसला विश्वासात न घेता परस्पर प्रचार करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. वैशाली दरेकर यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे आणि दरेकरांना प्रचारासाठी काँग्रेसची गरज नसेल तर काँग्रेस कार्यकर्ते प्रचार करणार नाहीत असा आक्रमक पवित्रा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. अजित पवार पदाचा वापर करून अप्रत्यक्षपणे सामान्य लोकांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे सरकारचा निधी असतो, याचा फायदा तुम्हाला होईल असं विधान अजित पवार यांनी केलं होतं. विशाल पाटील हे भाजपची बी टीम असून भाजपचं पाकिट घेऊन लिफाफा चिन्हावर ते निवडणूक लढवत असल्याची घणाघाती टीका मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी केली. तसंच वसंतदादांचं नाव विशाल पाटलांच्या कुटुंबांकडून संपवण्यात आल्याचा आरोप चंद्रहार पाटील यांनी केला. ते सांगलीच्या सलगरमध्ये बोलत होते. मोदीजी मंगळसूत्राचं महत्त्व तुम्हाला कधीपासून कळायला लागलं असा खोचक सवाल उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना विचारला.
सभी साथी मन से प्रधानमंत्री जी को बधाई दे रहे हैं और प्रधानमंत्री जी के हाथों को मजबूत करने के लिए वो अपने अपने कामों में लग गए हैं।
देशात पुन्हा काँग्रेसची सत्ता आल्यास वाट्याची संपत्ती हिंदू महिलांचं गळ्यातलं मंगळसूत्र जास्त मुलं असणाऱ्यांना दिली जातील असा आरोप मोदींनी केला होता.
माननीय प्रधानमंत्री जी हमारी तरफ।
त्यावर ठाकरेंनी पलटवार केला.
माढ्यातील सभेतून शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. मोदींची आश्वासनं म्हणजे लबाडा घसा आवतान असल्याचं पवार म्हणाले. 2014 साली मोदींनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणत पवारांनी मोदींचं जुनं भाषण भर सभेत ऐकवलं. दिलेली आश्वासनं मोदींनी पाळली नसल्याचं यावेळी पवारांनी सांगितलं.
महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है. आपका नसीब. अरे गरीब के घर.